hatkangale Lok Sabha मतदारसंघातून महाविकास आघाडीचा उमेदवार अजून निश्चित झालेला नाहीये आणि अशातच ठाकरेंच्या शिवसेनेकडून प्रकाश आवाडे यांचं नाव चर्चेत असतानाच शाहूवाडी पन्हाळा विधानसभेतील कार्यकर्त्यांनी आज सत्यजित पाटील यांना उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी केली आहे आणि यावेळी आवाडे यांना मतदारसंघाची माहिती नाही असंही त्यांनी बोलून दाखवलंय. त्यामुळे hatkangale लोकसभेत शिवसेनेअंतर्गत मतभेद आहेत का असा प्रश्न सध्या निर्माण होतोय. मातोश्री बाहेर जमलेल्या पदाधिकाऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे यांनी.
ठाकरेंच्या शिवसेनेकडून दोघं जण इच्छुक आहेत, तर त्यांच्यातले एक जे आहेत सत्यजित पाटील, त्यांना लोकसभेची जागा मिळावी यासाठी त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी, सोबतच तालुक्यातले जे तालुका प्रमुख आहेत, युवा सेनेचे तालुका प्रमुख आहेत, पदाधिकारी आहेत, ते आज मातोश्री इथं आलेले आहेत. उद्धव ठाकरे यांची ते भेट घेणार आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया, जाणून घेऊया त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे. आधी तालुका प्रमुख यांच्याकडे जाऊया. काय सांगाल, काय नेमकं तुमचं म्हणणं आहे? सत्यजित पाटील यांना लोकसभेची जागा मिळावी असं तुमची मागणी आहे, काय कारण आहे?
कारण ती सीट अशी आहे की संपूर्ण मत लोकसभा मतदारसंघात त्यांचा संपर्क आहे आणि अगदी विधानसभेला सुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारे मतदान घेऊन दोन वेळा आमदार झालेले आहेत आणि लोकसंपर्क चांगला असल्यामुळं आणि पक्षाची बांधणी चांगली असल्यामुळं ते निश्चितपणे या hatkangale लोकसभा मतदान निवडून येतील.
शाहूवाडी आणि पन्हाळा तसंच hatkangale लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या शिव या बालेकिल्ल्यामध्ये सलग दोन टर्म शिवसेनेचा जीवावर लोकसभेत प्रतिनिधित्व करणारे लोकसभेचं नेतृत्व केलेलं आहे. पण मला असं सांगायचं आहे, सत्यजित पाटील यांच्या रूपानं आम्हाला एक उमदा आणि तगडा निष्ठावान शिवसैनिक लाभलेला आहे. त्या निष्ठावान शिवसैनिकाला आपण ति तिकीट द्यावं.
धैर्यशील माने त्यांनी जे गद्दारी केली त्यांच्यासाठी आम्ही धावपळ केलेले, मीठ भाकर खाऊन लोकांनी मतदान केलेलं आहे आणि त्यांनी ह्या लोकांच्या ह्या निष्ठेचे त्यांनी हे केलं, पालन केलं नाही त्यांनी. त्याच्यासाठी त्यांना गद्दाराला चांगल्या फरकाने शाहूवाडी तालुक्यातून सत्यजित आबाने पायपीट करून त्यांनी चांगलं निवडून आणलं आणि त्यांनी गद्दारी केली. म्हणून आम्हाला सत्यजित आबा पाटील हे निष्ठेसाठी जागणारे माणसं आहेत, चांगला माणूस आहे आणि त्यांच्या पाठीमागे सर्व पक्षीय लोकांचा हातभार आहे.
धैर्यशील माने जरी उमेदवार असले असले तरी त्यांचे आव्हान शिवसेनेसाठी खूप मोठे असे नाही आहे. त्यांना जाता जाता आमचे शिवसैनिक त्यांना आपली त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत व आम्ही सर्वजण आज इथे शाहूवाडी पदाधिकारी फक्त त्यांना एक टक्कर देण्यासाठी एक खंबीर नेतृत्व म्हणून सत्यजित पाटील आबा यांची आम्ही उमेदवारी मागण्यासाठी इथेपर्यंत आलेलो आहे.
कॅमेरा पर्सन प्रवीण सह मी विक्रांत शिंदे, pudhari news, Mumbai.